नमस्कार. आई कुठे काय करते या मालिकेत आता खूप मोठा असा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेचा नवीन प्रोमो हा समोर आलेला आहे. तर मित्रांनो, आता या मालिकेत नुकतंच देशमुखांच्या घरी लगीन सराई सुरू झालेली आहे. तर नुकतंच घरामध्ये हळदी समारंभाची जोरदार सुरुवात झाली. तर कांचन आजी सर्वांवर चिडचिड करताना दिसतात. तसेच यश, अभि आणि ईशा हे तिघेही सध्या भावूक होताना दिसतात. तेवढ्यात arundhati आणि Ashutosh सोबत त्यांचे कुटुंबीय ईशाच्या हळदी समारंभाला पोहोचतात. त्यांच्या जाण्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होते. अनिशला त्याच्याच हळदी समारंभात आई वडील नसल्यामुळे त्यांच्या आठवणीमध्ये तो व्याकुळ होताना दिसतो. ईशा आणि अनिशने दोघांच्याही परिवाराविरोधात जाऊन लग्न केल्यामुळे त्यांचे कुटुंबीय त्यांच्यावर नाराज होतात. अनिशच्या हळदी समारंभात त्याचे आई वडील प्रत्यक्षरित्या नाही तर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ते सहभागी झालेले आहेत. आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न केल्यामुळे अनिशचे वडील त्याच्यावर रागावलेले आहेत हे त्याला व्हिडिओ कॉलवर दिसले. अनिशने केलेल्या चुकीबद्दल 100 वेळा माफी मागायलाही तो तयार होता, मात्र तुम्ही लग्नासाठी या असं तो कॉलवर बोलतो. तसेच ईशा आणि अनिशच्या लग्न सोहळ्याला अनिरुद्ध देखील सामील होत नाही आणि पुढच्या एपिसोडमध्ये ईशा अनिशच्या हळदीमध्ये अनिरुद्ध सहभागी होत नसल्यामुळे ईशाला खूपच वाईट वाटतं. दुसरीकडे घरात आनंदाचे वातावरण असते. विशाखा केदारला घटस्फोट देणार असल्यामुळे घरातल्यांना केदारबद्दल खूपच काळजी वाटत आहे. मात्र विशाखा हा निर्णय योग्य असल्याचे अनिरुद्ध सर्वच घरातल्या सदस्यांना तो सांगतो. काही झालं तरी आता विशाखाला पुन्हा इथून जाऊ देणार नाही असेही तो सर्वांना सांगतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या मालिकेच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.